असं की प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याची मुभा आहे आणि त्यामुळे प्रत्येक पक्ष हे या ठिकाणी या निवडणुकामध्ये आपण पुढे कसे जाऊ या दृष्टीने प्रयत्न करते आणि प्रत्येक राजकीय पक्षाचं बळ काय असेल तर कार्यकर्ता असतो. त्यामुळे कार्यकर्त्याची हितगुज करूनच त्याचं मत समजून घेऊन पुढे जाणं हे आत्तापर्यंत राजकारणातला जो शिष्टाचार राहिला आहे त्यानुसार हे आजच्या बैठक आहे. मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांची जिद्द मी कोल्हापुरात बघतोय, हा जिद्दीमुळेच येणाऱ्या काळामध्ये आम्हाला चांगलं यश या भागात मिळेल. असं आहे की शिवसेना प्रमुखांचा करिश्मा इतका आहे की फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून भरारी घेण्याची शक्ती ही शिवसैनिकामध्ये आहे आणि त्यामुळे ठीक आहे, राजकीय यश अपयश असतं.
तयार सज्ज ठेवणार.
याच्यापूर्वीच्या अनेक भारतातील निवडणुका तुम्ही बघितल्या असाल की ज्याला एकही जागा जिंकता आली नाही ते पण सत्तेत आलेले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष ज्याला जरी कमी जागा विधानसभेत मिळाल्या असल्या तरी देखील मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये लोकांना अभिप्रेत असणारा आणि लोकांच्या मनातला पक्ष जर कुठचा असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. आणि ज्या पद्धतीने आजचं महाविकास आघाडी सरकार घोषणा करते पण लोकांमध्ये ज्या पद्धतीचा असंतोष आहे त्या असंतोषाचा फायदा निश्चितच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला होईल. त्या कार्यकर्त्यांच्या भावना अशा होत्या की ही निवडणूक आपल्याला जिद्दीने लढायचं आहे, एकत्र मिळून लढायचं आहे आणि यासाठी जे काय करता येईल तो प्रत्येक कार्यकर्ता या पक्षासाठी योगदान द्यायला तयार आहे, ही त्यांनी भावना व्यक्त केली.
खरं तर मधल्या काळामध्ये पाहायला मिळालं.
असं आहे की शिवसैनिकांची जी जिद्द आहे त्यामुळेच शिवसेना आज टिकून आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून कार्यकर्ते काम करत आहेत आणि आपण बघितलं असेल तर समाजामध्ये जो काय अन्याय होतो तेव्हा खऱ्या अर्थाने जर सुरुवातीला रस्त्यावरती कोण येतं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आणि शिवसेना रस्त्यावर येते. त्यामुळे आमचे आणि शिवसेना पक्षाचे आणि जनतेशी एक वेगळं ऋणानुबंध आहेत. लोकांना विश्वास आहे की अडचणीच्या वेळेला धावून येणारा कोण असेल तर शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आहे. त्यामुळे विश्वासाने ज्या काम आम्ही करतोय आम्हाला निश्चित यश मिळेल असं मला वाटतं. मागे विधानसभेच्या काळात काय झालं किंवा लोकसभेच्या काळात काय झालं त्यापेक्षा पुढे जाऊन आम्ही चांगलं काय करणार आहोत या दृष्टीने पॉझिटिव्हली शिवसैनिकांच्या मनामध्ये विचार आहे.
वेळ पडली तर स्वबळावर देखील जिल्ह्यामध्ये लढायला तयार आहेत का शिवसैनिक?
असं आहे की शिवसैनिकांचं मत जे आहे आणि स्थानिक कार्यकर्त्यांचं मत हे घेऊन पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे योग्य वेळेला योग्य निर्णय घेतील. तर असं आहे की आमची तर प्रामाणिक इच्छा आहे की दोन्ही बंधू एकत्र यावे आणि महाराष्ट्राच्या मनातील प्रत्येक मराठी माणसाची पण इच्छा अशी आहे की दोन्ही बंधूंनी एकत्र यावं आणि मला असं वाटतं जे मनात महाराष्ट्राच्या आहे ते भविष्यात होईल असं चांगला पॉझिटिव्हली विचार आमच्यामध्ये पण आहे. तर दोन भावामध्ये कोण नाही, दोन्ही भाऊच ठरवणार आहेत, दोघांच्यामध्ये कोण येऊ शकणार नाही.
नाही, कारण घेत आहे ना त्याच्यात.
कोण काय भेट घेतो यापेक्षा दोन बंधू जे आहेत ते सक्षम आहेत आणि दोन्ही बंधू ठरवतील आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे, काय कुजबूज आहे, काय त्यांचा कानोसा आहे, दोघांना चांगल्या पद्धतीने कळतं. नाही नाही, असं आहे की आम्ही आमची राजकीय ताकद जी आहे ती बघून आमच्या जागा किती निवडून येतील या सगळ्या गोष्टी बघूनच येणाऱ्या काळामध्ये स्थानिकांचं मत घेऊन माननीय उद्धवजी याबाबतचा निर्णय घेतील.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.